हातकणंगले तालुक्यातील संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील एकूण सतरा हजार सातशे सेहेचाळीस लाभार्थ्यांचे ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे एकूण अनुदान सहा कोटी तीस लाख अठ्ठावीस हजार इतकी रक्कम व केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजनेचे मार्च दोन हजार चोवीस पासूनचे थकीत अनुदान एकोणसत्तर लाख त्रेपन्न हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाल्याची माहिती संजय गांधी निराधार योजना कमिटीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. तसेच पुढील महिन्यापासून डीबीटीद्वारे अनुदान जमा होणार असल्यानं ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्डास मोबाईल नंबर अपडेट नाही, आधार कार्ड अद्ययावत नाही, जन्मतारखेसह तसेच नवीन लाभार्थ्यांचे बँक खाते नोंदवणे इत्यादी सुविधा तलाठी स्तरावर गावातच करण्याच्या सूचना संजय गांधी कमिटीच्या आढावा बैठकीत देण्यात आल्या. त्यांनी सांगितलं, त्यामुळे लाभार्थ्यांनी हातकणंगले तहसीलदार कार्यालय येथे न जाता गावातीलच तलाठी कार्यालयात जाऊन संबंधित कागदपत्रांची पूर्तता करण्यात करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बैठकीत सचिव नायब तहसीलदार संदीप चव्हाण, दीपक ढाले, महेंद्र शिंदे, अमोल गावडे, दौलत पाटील, संजय देसाई, सुदाम इंगवले, बाळासू गायकवाड, संदेश भोसले, कविता सूर्यवंशी हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.